हॅलो, नमस्कार. आत्ता आपण या व्हिडिओमध्ये मकर संक्रांती हा सण का साजरा केला जातो त्याविषयी थोडीशी माहिती बघणार आहोत. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. आपला भारत देश हा विविध सणावारांचा देश म्हणून ओळखला जातो. आपल्या देशात प्रत्येक महिन्यात कोणता ना कोणता सण साजरा केला जातो. प्रत्येक सणाचे आपले वेगळे महत्त्व आणि वैशिष्ट्य असते. प्रत्येक सण समारंभ लोक मोठ्या आनंदाने साजरा करत असतात. प्रत्येक सणाला भारतीय परंपरेत एक अनमोल असे महत्त्व आहे. वर्षाच्या सुरुवातीलाच येणारा असाच एक सण प्रत्येक व्यक्ती आनंदाने साजरा करत असतो. त्याचे नाव आहे मकर संक्रांती. आज आपण मकर संक्रांतीविषयी सर्व माहिती पाहूया. त्यात मकर संक्रांती सण का साजरा केला जातो, मकर संक्रांती सणाचे महत्त्व, हा सण कसा साजरा केला जातो, याचबरोबर अशा अनेक दृष्टिकोनातून आपण मकर संक्रांती या सणाची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मकर संक्रांती हा सण इंग्रजी वर्षातील पहिलाच सण असतो. या सणाचा थेट संबंध आपल्या पृथ्वी व सूर्याशी आहे, कारण या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो. त्यामुळे आपण या दिवशी मकर संक्रांतीचा सण साजरा करत असतो. हा सण देशातच नव्हे तर विदेशातही साजरा केला जातो. प्रत्येक ठिकाणी याचे नाव वेगवेगळे असले तरी प्रत्येक व्यक्तीची भावना एकच असते. मकर संक्रांतीच्या अगोदर दिवस लहान असतो तर रात्र ही मोठी असते. मात्र मकर संक्रांतीपासून दिवस मोठा होतो तर रात्र लहान होते. यावेळी हवेतील गारवा कमी होऊन उष्णता वाढण्यास सुरुवात होते. म्हणजेच या दिवसापासून उन्हाळा या ऋतूला सुरुवात होते. मकर संक्रांत साजरी करण्यामागे अनेक कारणे सांगितली जातात. त्यातलं पहिलं कारण म्हणजे महाभारतात कुरुवंशाचे संरक्षक भीष्म हे बाणाच्या शय्येवर पडून होते. त्यांना इच्छा मरणाचे वरदान प्राप्त होते. त्यामुळे ते उत्तरायण म्हणजेच मकर संक्रांती या सणाची वाट पाहू लागले. सूर्य या दिवशी धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो. यालाच सूर्याचे उत्तरायण असे म्हणतात. ज्या दिवशी सूर्याचे उत्तरायण सुरू झाले त्याच दिवशी भीष्म यांनी प्राणत्याग केला. कारण आपल्या भारतीय संस्कृतीत व परंपरेत दक्षिणायनापेक्षा उत्तरायणाचा काळ अधिकच शुभ मानला जातो. मकर ही एक रास असून सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करण्याच्या प्रक्रियेला संक्रांत असे म्हणतात. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, त्यामुळेच या दिवसाला मकर संक्रांती असे म्हटले जाते. आपल्या भारतीय संस्कृतीत उत्तरायणाला अधिक महत्त्व प्राप्त झालेले दिसून येते. एका मान्यतेनुसार असे सांगितले जाते की सूर्यदेव हे आपला पुत्र शनिदेवाच्या घरी गेले होते, त्यामुळे हा दिवस सुखाचा व समृद्धीचा दिवस मानला जातो. मकर संक्रांतीचे महत्त्व काय आहेत ते आता आपण बघूया. मकर संक्रांतीचे भौगोलिक, सामाजिक, आहारदृष्ट्या खूपच महत्त्वाचे स्थान आहे. मकर संक्रांतीचे भौगोलिकदृष्ट्या किती महत्त्व आहे? या सणाला तिळाचे देखील फार महत्त्वाचे स्थान आहे. या काळात खूप मोठ्या प्रमाणात थंडी पडलेली असते, त्यामुळे आपल्याला शरीरात उष्णता निर्माण होण्यासाठी व थंडीपासून आपले संरक्षण होण्यासाठी तिळाचा वापर केला जातो, कारण तीळ हे आपल्या शरीरात उष्णता निर्माण करतात. या दिवशी लोक एकमेकांना तिळगुळ देतात, त्यांचे आशीर्वाद घेतात, त्यामुळे स्नेहसंबंध दृढ होण्यास मदत होते. मकर संक्रांति कशी साजरी करतात? मकर संक्रांत हा सण महाराष्ट्रात मोठ्या धामधुमीत साजरा केला जातो. या दिवशी लोक आपल्या नातलगांना, मित्रमंडळींना तसेच लहान मुलांना तिळगुळ देतात. तसेच वयाने लहान मुले आप्तस्वकीय नातलग, जवळचे जे नातलग आहे हे वयाने मोठ्या व्यक्तींचे आशीर्वाद घेतात. त्यामुळे एकमेकांमध्ये त्यांचे स्नेहसंबंध अधिकच दृढ होतात. स्त्रिया या दिवशी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. यामध्ये स्त्रिया एकमेकींच्या घरी जाऊन त्यांचे आशीर्वाद घेऊन तिळगुळ घेतात. त्या एकमेकींना हळदी कुंकू लावतात. तसेच स्त्रिया या दिवशी घरी येणाऱ्या प्रत्येक स्त्रीला काहीतरी वस्तू भेट देतात. याला वाण देणे असे म्हणतात. लहान मुले या दिवशी खूपच खुश असतात, कारण या दिवशी लहान मुलांना बोरांची आंघोळ घातली जाते. यालाच बोरन्हाण असे म्हणतात. यामध्ये बोरे, चॉकलेट, ऊसाचे तुकडे, चुरमुरे, गोळ्या, बिस्किटे यांचे एकत्रित मिश्रण करून लहान मुलांच्या डोक्यावरून ते ओततात. अशा वेळी इतर मुले ती बोरे, गोळ्या, बिस्किटे, चॉकलेट घेण्यासाठी चढाओढ करतात. अशा वेळी सर्व मुलांना खूपच आनंद होतो. मकर संक्रांतीला काही प्रांतात मोठ्या प्रमाणावर पतंग उडवण्याचा महोत्सव पार पडतो. या दिवशी लहान मुलांपासून ते मोठ्या वयोवृद्ध व्यक्तींपर्यंत सर्वजण पतंग उडविण्याचा आनंद लुटतात. नाशिकच्या काही भागात पतंग महोत्सव खूपच मोठ्या प्रमाणात आयोजित केले जातात. भारतीय परंपरेतील कोणताही सण आपल्याला आनंद, उत्साह व नवचैतन्य प्रदान करत असतो. प्रत्येक सणाचे आपले स्वतःचे एक वैशिष्ट्य असते. त्यातीलच एक असलेला मकर संक्रांती या सणाबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहिली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.